जिल्हा नियोजन समिती पालघर. जोरदार टाळ्यांच्या गजरात, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या स्वागतात सहभागी होऊया. संपन्न होत आहे. मनपूर्वक धन्यवाद. जिल्हा परिषद पालघर यांनी करावं. माननीय आमदार यांचं देखील मनपूर्वक स्वागत आहे या ठिकाणी सन्मान. तसेच या ठिकाणी माननीय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024-25 अंतर्गत या ठिकाणी संपन्न होत असताना मी विनंती करते पुढील लाभार्थ्यांना, त्यांनी पुढे येऊन राहायचे. सर्वप्रथम सुरेश जाधव, लक्ष्मण काटेला, अनिता मंडल, ज्योती आगरी आणि आयुष्यमान आरोग्य मंदिर, मौजे इंदगाव, तालुका विक्रमगड. आरोग्य उपकेंद्र आणि कर्मचारी निवासस्थानाच्या इमारतीचं आभासी पद्धतीमध्ये तालुका जव्हार येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर. स्वागत आदरणीय डावखरे साहेब. तसेच या मनपूर्वक स्वागत.
आणि 60% अनुदान आमच्या नवी मुंबईला, ज्या नवी मुंबईला देशात तिसरा नंबर मिळतो, राज्यात सातत्यानं पहिला नंबर मिळतो, I am not happy with it. आमच्या मूल गावठाणामध्ये, गावठाणाच्या बाहेर, झोपडपट्ट्यामध्ये, पूर्वी झोपडपट्ट्या सिंगल होत्या, आता डबल टिबल, म्हणजे झोपडपट्ट्यामध्ये मल्टी स्टोरेज लोकांची अधिवास सुरू झालेला आहे. या समस्या आहेत, याविषयी निश्चितपणे राज्य शासन गंभीर आहे. भविष्य काळामध्ये लोकांचं जीवन हे शास्त्रपूर्ण असलेल्या स्ट्रक्चरमध्ये राहावं अशा प्रकारचा अट्टाहास माननीय मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि आमचा सुद्धा आहे आणि आपला सगळ्यांचा सुद्धा आहे. कुठल्या तरी अशा दारिद्र्य वस्तीमध्ये जीवन जगावं ही कोणाची इच्छा नाही, पण राजेंद्रजी गावित आपण सांगितल्याप्रमाणे या भविष्य काळामध्ये म्हणजे असं म्हणतात की तुम्ही बघा की काही ठिकाणी जिने उतरताना त्या कोनाड्यावर मग साईबाबाचा फोटो काढावा लागतो, नाहीतर पान खाणाऱ्यांची ती पिचकारी तिथे कोपऱ्यात. मी काय चुकीचं बोलतो का पंडितजी? पिचकारी म्हणजे ते एकदा एखाद्याने केलं का दुसरा, तिसरा, चौथा, तर there is no end to it. पण आपण सांगितलेली सूचना योग्य आहे की याच्या पुढे महानगरपालिका एकच वसई विरार आणि नगरपालिका पालघर, डहाणू, जव्हार आणि तीनच नगरपालिका तीनच आपल्याकडे नगरपंचायत. जरा माननीय खालच्या स्तरावर तुमच्या अखत्यारीत नगरपालिका येतात, ग्रामपंचायत, त्यांना तुम्ही सूचना द्या.
आयुक्त महोदय, त्या गोष्टीची नोंद घ्या. ओके, चला.